आमच्या चॅनलला
हां. हां.
चॅनलमध्ये स्वागत आहे. नाही बाबा, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, आज आम्ही उडदाच्या शेंगा बडवणार आहात. तरी तुम्ही सर्व पाहू. बघा, आम्ही कसं शेंगा बडवायला लागलात उडदाच्या. आज काठीने हाणायला आहात. पुन्हा शेंगा गोळा करायच्या. बडवण्या झाल्यानंतर चालूच आहे बडवाया, तुम्ही तरी पाहावे.
काय होते काय नाही सांग ना ते.
आता शेंगा बडवताना फुटत आहात. खाली उडीद गळत आहात फुटताना शेंगा.
सांग आता.
उडीद धुईचे अगोदर आणि पुन्हा डाळ करायची आणि पुन्हा नंतर पापड करायचे. खायला चवदार लागते पापड.
<laughs> नीट बोल ना या. नीट सांगाय ना, चवदार लागते, तसं होते तसं होतंय. तळायची का भाजायची?
तळायचे, भाजायचे.
हां, भाजून जळून नाहीत का जायची?
भाजून कसे जळून जाते?
हां,
नाही जळून, नाही ते जळत.
जळतील. तर मित्रांनो, बडवाय चालू इकडं. तर बडवीन झालं की ह्याचं जरा पावसानं भुरा आलेला आहे, त्याच्यामुळं धुवून हे करून चाळून वाळू घालायची, नंतर पुन्हा ह्याचा पापड करायचा. तर बघा इकडं बडवायला चालू आहे. तर बडवीनं झालं की मस्तपैकी उधळून हे करून चेक करून धुवून, कारण भिजल्यामुळं भुरा आला आहे शेंगाला पण आणि उडीद पण खराब झालेत. तर एक थैलं होईन सगळं. तर 2-3 वर्ष आपल्याला पुरते, कारण पापड पण खायला लागते सणावाराला, त्याच्यासाठी चालू आहे सगळं. तर बघा मित्रांनो, इकडं थोडंसंच राहिलं होतं, त्याच्यामुळे ते बाहेर वाळू घातलं होतं, काल तोडलेलं आहे, त्याच्यामुळं ऊन पडलं, त्याच्यामुळं बाहेर होतं ते आता आणले, तेवढं आता राहिले.
<laughs>
तर ते पण करून घ्यायचं लवकरात लवकर नीट. तर ते जेवढं वाळलेलं नाही त्याच्यामुळे निघणार नाही तेवढं, तरी पण बडवून बडवून कसं फायना पण काढायचं, कारण पाऊस आला तर पुन्हा अजून व्यवस्थित निघत नाही. तर मोठ्या चवळीवर टाकायचं चालू आहे, बारक्या चवळीवरलं. आणि इकडे बघा आपली गाय आणि इकडं कोंबड्याचं थोडंसं केलेलं आहे आपण. इकडं आपला हे कोटा आहे. तर ही पोरीला आपली जोडी बांधली होती. मध्ये कुटी मशीन पण आहे. आणि इकडे हे आपलं पाणी पिण्यासाठी बेलर. इकडं आंब्याची झाडं बघा, तवा बारीक होते, आता जरा मोठे झालेत. तर दोन तीन दोन तीन ताळं सुटलेत, डेरे करायला लागलेत आता. तर इकडे चालू आहे, थोडंसं राहिले टाकायला, आता झाले टाकायचं. तर त्याला बडवून नीट करून हे करायचं आता. तर बडवाय चालू करायचं आता लगेच. तर बडवाय चालू आहे.
मग कुत्र्याला बोलू का मी?
तर बडवीने झालं की त्याला घोळून बाजूला टाकून जनावराला बुचकं टाकायचं आणि नंतर पुन्हा मग थैलीमध्ये भरून ठेवायचं.
कुत्र्या ये रे. तुझ्याकडे बघ, आता मोबाईल नाही ये असं.
तर आज अर्धीशी थैली होईल सगळी आणि पहिली काही झालेली थैली, दोन थैली होईल सगळं, 70-80 किलो.
ये रे कुत्र्या. इकडे ये, लावून घेतो.
तर बघा इकडे त्या थैलीमध्ये ठेवलेले.
लावून घेतो.
<clears throat> बडवायला पण चालू इकडं. जरा दिवसाच्या ह्यानं चमकायला लागले पलकून, त्याच्यामुळे तेवढं दिसेना झाले. तर बघा इकडं बडवायला चालू आहे. तर बघा बडवाय. तर मित्रांनो बडवण हे करून सगळं आता मध्ये ठेवून दिले आणि आता दिवस पण मावळला, आता जायचे गावाकडं. आणि आता मग म्हणलं आता संपवा व्हिडिओ. तर चला मी उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.